हळू पडशील. चला इकडं, हे घे. इकडे इकडे बघ, इकडे बघ. तुझे केस बघ झाले. इकडे बघ ना, केस बघ, केस वरती कर. तुझे केस वरती कर, केस केस बघ कुठे झाले. इकडे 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 बघ ना. ए पिल्लू.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे सगळ्यांचे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, इथं झाला होता संध्याकाळचा टाईम आणि मी इथं करत होते दळण. म्हणजे मी दळण वगैरे करून ठेवलं होतं गव्हाचं, कारण आम्ही गावाकडनं गहू आणले, तर त्याचं निवडून वगैरे ठेवून त्याला ऊन दिलं होतं, कारण की आता खूप चांगलं ऊन पडतं आहे. त्याच्यामुळं म्हटलं गव्हाला किडं नको लागायला, म्हणून याच्या उन्हात ठेवले होते गहू खूप वेळ. त्यानंतर आणले आणि खाली द्यायचं होतं मला दळायला. तर मी गव्हाचं आणि ज्वारीचं दळण काढून ठेवायचं होतं. मग मी इथं पातेल्याने ह्या पोतडीमधनं दुसऱ्या पोतडी टाकत होते, कारण की द्यायचं होतं मला 10 किलोच्या जवळपास. म्हटलं 10 किलो दिलं तर मग 8-10 दिवस तर आरामात चालतं आहे त्याच्यामुळे. आणि मी अंदाज लावत होते की हे बरोबर असेल की कमी, तर <laughs> इकडनं तिकडं तिकडनं याच्यात चालू होतं माझं. तर मी 10 किलो काढून ठेवले, बाकीचे जे होते ते बांधून व्यवस्थित ठेवले होते, कारण त्याच्यामध्ये दुसरे किडे वगैरे झुरळ वगैरे जायला नको. त्यानंतर मी इथं ज्वारीचं पण दळण काढून घ्यायचं होतं मला. ज्वारीचं पण जास्त नाही देत मी, 2-3 किलो देत असते, कारण की भाकरी एवढं कोणी खात नाही, मलाच आवडते भाकरी जास्त ज्वारीची, त्याच्यामुळे मी स्वतःसाठी आणत असते जास्त दळून. तर मी तर ज्वारीचं दळण काढून घेत होते. आणि बघा, थोडी थोडीमध्ये कॉमेडी चालू असते, कारण की माझं पिल्लू ना काही ना काही करतच असते. मी तर ज्वारीचं पण हे बघा एवढं दळण काढलं होतं मी, 2 किलो, 2 ते 3 किलो असेल ते, कारण की गव्हाचं जेवढे दिवस चालतं ना तेवढं ते पण चालतं. 2 ते दळण वगैरे काढून घेतलं. त्यानंतर म्हटलं आता झाडू वगैरे मारून घ्यावं, कारण की संध्याकाळची वेळ झाली होती, कारण की 5-5:30च्या दरम्यान मी झाडू मारत असते, संध्याकाळच्या नंतर झाडू मारायचे नसतो त्यामुळे. तर मी तर झाडू मारून घेत होते. आणि बघा दळण काढलं तर कसं आहे ना, मी ते गहू वगैरे गावाकडनं आणून ठेवले ना, तर त्याला ठेवायला जागा नाही, त्यामुळे मी ते पोत्यामध्ये भरून ठेवले आहेत ना, तर ते सारखं सारखं दररोज काढून झाडू नाही मारता येत, तर मग 2-3 दिवस मिळून झाडू मारला जातो. तर बघा लगेच किती धूळ होते. आणि आम्ही तर वरच्या फ्लोअरला राहतो ना, त्याच्यामुळे हवा जास्त असते आता सध्या थंडीमध्ये तरी, आणि हवे जास्त असल्यामुळे सारखी धूळ सगळी घरामध्ये येते. किती जरी झाडू मारला ना तरी वाटतच नाही की झाडू मारला आहे म्हणून, त्याच्यामुळे सारखं सारखं झाडू मारत राहावं लागतं. आणि ह्या फरच्यांवर तर बापरे, थोडं एक केसही सहन होत नाही, लगेच उमटून येतं, असं वाटतं झाडू मारलेलं आहे की नाही. तर झाडू वगैरे मारून घेतला, म्हटलं आता काही काम नाही आहे.
कपडे वगैरे काढून झाले होते धुतलेले, सकाळी धुतलेले कपडे काढून ठेवले, झाडू वगैरे मारला, सगळं आवरलं होतं, चहा पण करून घेतला होता. मग म्हटलं आता बसली तर टाईमपास. तर मी इथं गावाकडे गेली होती तेव्हा मला दिल्या होत्या भुईमुंगाच्या शेंगा दिल्या होत्या माझ्या नंदेने आणि माझ्या मावशीने. तर म्हटलं चला आता ते फोडून तरी ठेवूया, कारण की जेव्हा पण वेळ मिळतो मी ते पिल्लूला आणि आम्हाला म्हणजे आम्ही पण खातो, तर ते शेंगदाणे कामात येतात, कारण की गावरान शेंगदाणे म्हटले तर खूपच चवदार लागतात ते खायला ह्या शेंगदाण्यांपेक्षा तरी. त्यामुळं मग म्हटलं थोडेसे टाईम आहे तर फोडून घेऊ, कारण की पिल्लू पण झोपलं होतं. ती असले ना तर मग ती काहीच करू देत नाही आणि ती तिच्या दाताने चावते ना तर भीती वाटते की हे दातामध्ये घुसायला नको शेंगा, त्याच्यामुळे मी तिला फोडून देत असते. अगोदरच फोडून ठेवलं की तिला गुळासोबत खायला देते. हे बघा पिल्लू पण झोपलं होतं. मी शेंगा फोडत होते तर लगेच माझ्या आवाजाने लगेच ती उठून गेली.
झाली तुझी काय की? हो झोप झाली बाबू? इकडे बघ, इकडे इकडे. झाली तुझी झोप? हो. <laughs> काय करायचं तुला आता? काय खायचं? जोरात सांग ना, जोरात सांग. काय ते? जोरात सांग, आवाज नाही येते ना. <laughs> शेंगा खायच्या? म्हणजे बाबूला शेंगा खायच्या? कशा खातो? हे काय ना शेंगदाणे खा, हे घे शेंगदाणे खा. <laughs> किती किती हसायला येतं तुला बबलू.
शेंगा वगैरे केलं, म्हटलं चला आता स्वयंपाक करून घेऊ, कारण की टाईम झाला होता संध्याकाळचे 6. तर बघा मी इथे लागले होते स्वयंपाकाला, मसाला वगैरे काढून घेतला आणि मी मसाला भाजत असताना बघा मी तव्यावरती कांदा भाजला होता आणि कांद्याचा एवढा धूर झाला होता, घरात धूप पण लावलं होतं देवाजवळ आणि धूर पण दोन्ही एवढं झालं होतं ना, असं वाटत होतं की काय झालं इथं घरामध्ये आग लागली की काय. त्यानंतर मी पीठ वगैरे भिजवून घेतलं आणि म्हटलं चला पोळ्या टाकून घेऊया. आणि बघा माझं पिल्लू पण मला पोळ्या करू लागतं, सारखं मध्ये मध्ये करत होतं आणि मला म्हणते मी कॅमेरा लावला तर मला हाय करायचं आहे मम्मी, मला उचलून घे. तर बघा मी तिला उचलून घेतलं होतं, तर किती खुश होते ना, म्हणजे लहान लेकरांना खूपच वेगळं असं कौतुक असतं प्रत्येक गोष्टीचं. मला म्हणते मम्मी मला हाय करायला वरती कर, तर मी हाय केला आणि बघा प्रस वगैरे कसं लटकवून फिरतंय, म्हणजे ती प्रस आहे ना तर ती त्याच्यामध्ये एक चॉकलेट आणि तिची प्रस ते तिच्यासोबतच पाहिजे असतं, तेच अडकवून फिरत असते. त्यानंतर मी पटापट पोळ्या करून घेतल्या म्हटलं, कारण की मला द्यायचा होता पप्पांचा डबा पटापट, कारण मला म्हणजे पोळ्या चालू असतात ना माझं कुठलंही काम चालू असू द्या, पिल्लूचं मध्ये मध्ये चालूच असते आणि अर्धा टाईम तर तिच्यामध्ये जातो. जिथे 10 मिनटं लागणार तिथं 20 मिनटं लागतात. ज्याच्या घरात लहान लेकरं आहे ना त्यांना माहिती असतं. ते बघा परत तिने तिची पोळी करून दिली आणि मला म्हणते मम्मी भाजून दे, आणि ते पण तिला भाजायची होती, तिच्या हातात चम्मच घेऊन उचटणं घेऊन मला म्हणते मला भाजू दे.
मग भीती वाटते ना असं मध्ये मध्ये चटका वगैरे लागायचं. मग मी तिला भाजून दिली, कारण त्यांचं पण मन दुखावं नाही लागत, कारण की एक टायमाला आपण पण त्याच्यातनं गेलो आहे, असं वाटतं की हे त्यांचं बालपण आहे, ते कधी जगणार. स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे करून बसलो होतो. तर त्यात शेजारच्या ताईंची मुलगी आली, ती म्हटली आंटी मला क्रिसमस ट्री करून द्या, त्यांच्या शाळेत प्रोजेक्ट दिला होता. तर म्हटलं चल ठीक आहे. आणि पिल्लूला पण मजा येते, म्हणजे क्राफ्टिंगचं होतं ते. म्हटलं चला माझं बघून तिला पण थोडा इंटरेस्ट येईल, कारण लेकरांना आपण जे करतो ना तेच लेकरं करतात. त्यामुळे म्हटलं चला मी करू लागते. आणि हे बघा मला जसं जमत होतं मी तसं करून दिलं, कारण की आमच्या वेळेस पण आणि माझ्या एवढं म्हणजे हे नाही आहेत, परफेक्ट तर नाही जमलं, पण मी ट्राय केलं होतं की जसं येईल तसं मी बनवून देते. त्याला डेकोरेट वगैरे केलं, स्टार त्याच्यावरती स्टोन वगैरे चिटकवून आणि तिला बनवून दिलं होतं. इथं माझं बघून बघून मॅगी पण कापत होती आणि ती पण कापत होती. आणि तिला अजून फोटो फ्रेम पण बनवून द्यायची होती. म्हटलं मला जसं जमणार आहे मी तसं देते. तर तिने पण माझं बघून केलं आणि मी पण बनवून दिलं होतं. म्हटलं टीचरांना दाखव आणि टीचरांना आवडलंही. टीचर बोलले की छान झाले. आम्ही सगळं आवरून झोपलो होतो. त्यानंतर यांचा फोन आला मॅगीच्या पप्पांचा, आणि ते म्हटले की झोपू नको आणि मॅगीला उठव, तर मी तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलं आहे. तर सरप्राईज बघितलं तर होते पिझ्झा, कारण की मला आणि पिल्लूला दोघांना पण पिझ्झा खूप आवडतो. एक कॉर्नचा होता आणि एक हे बटरचा होता. दोन्ही पिझ्झा खूप छान होते, मला तर खूप आवडले. आणि आम्ही दोघींनी रात्री 12 वाजता पिझ्झा खाल्ला आणि पिल्लू झोपलं होतं, पण तिला म्हटलं पप्पा आले आणि पप्पांनी गुलाबजामुन आणि पिझ्झा आणला आहे, तर ती लगेच उठून बसली आणि पिझ्झा बघून तर खूप खुश झाली होती. तर अशी झाली आमची रात्री 12 वाजेची पिझ्झा पार्टी. रात्री 12 वाजता असो की कितीलाही असो, पिझ्झा खायचं म्हणलं तर केव्हाही चालतो आणि लेकरं पण खूप खुश होतात. आणि आजकाल आमचे खूपच जास्त पार्सलचं खाणं चालू आहेत, कारण की तिचे पप्पा म्हणतात की पिल्लूला आता खाऊ घालायचं, नंतर एकदा शाळेत जायला लागले ना तर भाजीपोळीची सवय लागली ना तर मग भाजीपोळीच खायची असते डब्यावरती जे देणार ते. तर बघा कसं उठून एकदम इनोसेंटसारखं पिझ्झा खात होतं. खरंच खूप अवघड असतं लेकरांचं. तर बघा आम्ही इथं रात्रीच्या 12 वाजता करत होतो पिझ्झा पार्टी. तर व्हिडिओ कसा आवडला लाईक करा.